हाय हाय कर हाय. किशी दे. जय भीम कर. जय भीम करून दे ना. जय भीम कर. जय भीम कर पिल्लू. पिल्लू जय भीम, जय भीम कर ना, कर ना, कर ना. जय भीम कर ना पिल्लू, कर ना. बघ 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 बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा, तीत कुठे आहे प्रारब्धचे? तीत ती ती.
ती
आणि नाक कुठे आहे? नाक. <laughs> आणि नाक कुठे आहे? नाक, नाक. आणि डोळे, डोळे कुठे आहे प्रारब्धचे? इथे बघ, इथे बघ, इथे बघ. डोळे, डोळे दाखवून दे, दाखवून दे, दाखवून दे ना पिल्लू. डोळे कुठे आहेत? डोळे, डोळे. हा, आणि गाल कुठे आहे? गाल, गाल. हा, केस कुठे आहे प्रारब्धचे? केस. ओठ कुठे आहे? ओठ, ओठ. हा, हात कुठे आहे? हात, हात कुठे आहे? हात, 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 हात. प्रारब्धचा हात कुठे आहे? हात, हात, हात दाखवून दे. <laughs> खेळतो, खेळतो. जीभ दाखवून दे, जीभ, जीभ दाखवून दे. ए, जीभ दाखव, जीभ. <laughs>
शम
शम शम.
I I I I I I I I
I. Sachin
I
Sachin Sachin Sachin.
I I
बाबा बाबा.
I
आई. बाबू काका म्हण, काका काका काका. बोल ना, बोल ना.
I I
I I I I I I I. T V बघतो, टी व्ही बघतो का? टी व्ही बघतो प्रारब्ध. प्रारब्ध हात दाखवून दे तुझे हात. हात. बोटे कुठे आहे? बोटे, पाय, हाताचे बोट, बोट. आहा, शाबाश. पोट कुठे आहे प्रारब्धचं? पोट, पोट. प्रारब्धचे कान कुठे आहे? चाऊ म्याऊ. कान कुठे आहे? कान. आहा. प्रारब्ध टिक्का कुठे लावतो रे? टिक्का, टिक्का कुठे लावतो आपण? इथे लावतो, इथे, इथे टिक्का लावतो. कुठे लावतो? लावतो कुठे आपण टिक्का? इथे. टिक्का कुठे लावते प्रारब्ध? इथे लावते. लावून दाखव टिक्का. आहा आहा. बघ, बाय करून दे. बाय. किशी दे दे, किशी, किशी, किशी.